खासदार म्हणून निवडून आल्यावर स्मिता वाघ यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले आहेत. नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना मदत करण्यासाठी यंत्रणा उभारली आहे. पंतप्रधान निधीतून आजारासाठी मदत सुरू केली आहे. अमळनेर तालुक्यात त्यांचे विशेष लक्ष असल्याने संपूर्ण तालुक्यात त्यांना मानणारा वर्ग आहे. शहरी आणि ग्रामीण भागात स्मिता वाघ यांनी नागरिकांच्या भेटी सुरू केल्या आहेत. त्यांच्या शब्दाला मान असल्याने येत्या विधानसभा निवडणूकमध्ये त्यांच्या प्रचाराला खूप महत्त्व येणार आहे. केंद्र सरकारच्या विविध योजना जळगाव मतदारसंघात राबविण्यासाठी कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत. 30 वर्षांचा राजकीय अनुभव असल्याने काम करण्याची हातोटी व बोलण्याची पद्धत यामुळे नागरिकात छाप पडली आहे. जुन्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकत्र आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले आहेत. अमळनेर मतदारसंघात भाजपची पकड मजबूत झाली आहे. कार्यकर्त्यांनीही पक्ष वाढविण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. येत्या विधानसभा निवडणूकमध्ये भाजपची पकड असणार आहे.